महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तरव्या वाढदिवसानिमित्त आज महादेवनगरमध्ये मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी चौरंग सोसायटी समोरील या शिबिरात शेकडो नागरिकांसह महिलांनीही उत्स्फूर्तपणे सहभागी होऊन आरोग्य तपासण्यांचा लाभ घेतला. हे शिबिर भाजपा जिल्हा उपाध्यक्ष राहुल शेवाळे आणि शेवाळवाडीच्या माजी सरपंच प्रतिमा शेवाळे यांच्या पुढाकारातून आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिरात सामान्य आरोग्य तपासणी, हृदयविकार, कर्करोग, डोळ्यांचे विकार, दंत तपासणी, रक्त तपासणी, मधुमेह, महिलांचे आरोग्य अशा विविध प्रकारच्या तपासण्या करण्यात आल्या. तज्ज्ञ डॉक्टर्सनी नागरिकांना मोफत सल्ला देत औषधोपचाराचीही सोय उपलब्ध करून दिली.
आपल्या भारत देशाचे लाडके पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रभाई मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही आज मांजरी शेवाळवाडी साडेसतरा केशवनगर या परिसरामध्ये आरोग्य सप्ताहाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि समर्थ युवा फाउंडेशन या राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री सन्माननीय चंद्रकांत दादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि महाराष्ट्र प्रदेश भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस राजेशदादा पांडे यांच्या अतिशय कुशल नियोजनातनं या मोबाईल व्हॅनचा त्या ठिकाणी निर्मिती झालेली आहे आणि एक मेडिकल मोबाईल व्हॅन आज चालता फिरता दवाखाना म्हटलं तरी हरकत नाही. गेली पाच दिवस आम्ही या परिसरामध्ये ही शिबिरं आयोजित करतोय आणि रोज दोनशे पेक्षा अधिक नागरिक याच्यामध्ये सहभागी होत आहेत. याच्यामध्ये मुख्यत्वे महिलांसाठी खूप महत्त्वाच्या चाचण्या यामध्ये केल्या जातात. महिलांच्या कॅन्सरचा याच्यामध्ये समावेश आहे, त्याचप्रमाणे दातांची तपासणी आहे, विविध रक्ताच्या चाचण्या त्या ठिकाणी मोफत केल्या जातात, चष्मे वाटप, चष्म्या डोळ्यांची तपासणी असेल, या सर्व चाचण्या याच्यामध्ये मोफत केल्या जातात की ज्या चाचण्यांना आठ ते दहा हजार पंधरा हजार रुपये या इतर ठिकाणी खर्च येतो, अशा सर्व चाचण्या या ठिकाणी आपण मोफत करतोय. पुढील दोन तीन दिवस हा उपक्रम असा सुरू राहील. आतापर्यंत सातशे ते आठशे नागरिकांनी याच्यामध्ये लाभ घेतलेला आहे आणि आणखीन हजार एक लोक त्याच्यामध्ये भाग घेतील आणि सह त्याचा लाभही त्यांना मिळेल.
हजारो रुपयांच्या तपासण्या आणि औषधोपचार पूर्णपणे मोफत उपलब्ध करून दिल्यामुळे नागरिकांनी आणि महिलांनी या उपक्रमाचे कौतुक केले. शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी मांजरीचे माजी सरपंच पुरुषोत्तम धारवडकर, विजय कोदरे, दिनेश भंडारी, अलंकार खेडेकर, विनोद सावंत, विशाल जाधव, अभिजित डोंगरे, दत्तात्रय खरात, विठ्ठल जाधव, प्रवीण बोराटे, अशोक चौधरी, नरेंद्र बारवकर, नितीन खेडेकर, महादेव सूर्यवंशी, अजिंक्य बारवकर, हेमंत बारवकर, संतोष खेडेकर, राजाराम जगताप, शहाजी जगताप, सचिन शिंदे, सिद्धार्थ शेवाळे, राजू कांबळे, आनंद देसाई यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून एक मोठं शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं होतं. माननीय राहुलजी शेवाळे आणि प्रतिभा शेवाळे यांच्या माध्यमातून हे मोठं शिबिराचं आयोजन केलं होतं. या शिबिराच्या माध्यमातून ज्या मोठ्या टेस्ट करण्यासाठी हजारो रुपयाचा खर्च येतो, तो या नागरिकांना या ठिकाणी मोफत उपलब्ध करून दिल्याबद्दल राहुलजी शेवाळे आणि प्रतिमाजी शेवाळे यांचं सर्व नागरिकांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो.
Shewalewadi, Manjari green wood society, More Vasti, Gopalpatti, Mahadevnagar अशा अनेक ठिकाणी हे मोफत आरोग्य शिबिरे आयोजित करण्यात आले. अठ्ठावीस सप्टेंबर झेड कॉर्नर, एकोणतीस सप्टेंबर छत्रपती शिवाजी महाराज पुतळा मांजरी गाव, तीस सप्टेंबर केशवनगर या ठिकाणी देखील आरोग्य शिबिर आयोजित करण्यात येणार असून परिसरातील नागरिक आणि महिलांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन भाजपा जिल्हा उपाध्यक्ष राहुल शेवाळे यांनी केले आहे.
उद्या या ठिकाणी अ, मांजरी व्ही एस आय रोडला या शिबिराचं आयोजन केलेलं आहे. त्यानंतर मांजरी गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराज पुतळा या ठिकाणी आहे, परवा हा कार्यक्रम होईल. त्यानंतर केशवनगरला हा कार्यक्रम होणार आहे.
आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त जे शिबिर आयोजित केलेलं आहे, खूप सुंदर असा उपक्रम आहे आणि ह्या उपक्रमामध्ये आम्ही सहभागी झालो. त्याचा ह्या नागरिकांना, इथल्या ज्या परिसरातल्या महिला आहेत किंवा जे काही जेंट्स वगैरे आहेत त्यांना तो खूप लाभ होतोय. आणि या एवढ्या मोठ्या तुम्ही ज्या टेस्ट देताय ते सामान्य नागरिकांना जरा दवाखान्यात जाऊन करायचं ते जरा अवघड आहे. त्याच्यामुळे तुम्ही हा जो उपक्रम राबवता हा खूप सुंदर आणि अतिशय लोकप्रिय आहे. याबद्दल राहुल शेवाळे आणि प्रतिभा शेवाळे यांचं मनपूर्वक आभार मानतो.
रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar double seven seven five eight nine seven zero seven three.